तर या लाईनीत तुम्ही बघू शकता 1 2 3 4 5 6, तर टोटल या. नमस्कार मित्रपरिवार, माझं नाव आहे अतिश आणि आपण बघत आहात ATISH'S JOURNEY. तर आपण आज खूप दिवसानंतर virar च्या resort ला चाललो आहे. तर खरं म्हणजे आमच्यासोबत टोटल आम्ही 28 जण आहेत. तर त्यामधील काही लोकं पिणारे आहेत तर काही लोकं न पिणारे आहेत. तर आज आपण चाललो आहे virar च्या राजहंस resort ला. तर मी ऑलरेडी 2-3 वेळा त्या resort ला गेलेलो आहे, पण आता माझा हा तिसऱ्या चौथी वेळ आहे. पण खूप छान resort आहे आणि एरियातले पोरं आहेत, काही लोकं पिणार आहेत, काही लोकं नाही पिणार आहेत. तर चला आजची धमाल मस्ती आणि एन्जॉयमेंट सुरू करूया. गेले आम्ही आता virar रेल्वे स्टेशनला पोचलो आहे. तर काही मुलं चुकून मागे राहिलेत, तर ती लोकं येतात, त्यासाठी आम्ही इथे थांबलो आहे. आणि virar स्टेशनच्या बाहेरच आपली राजहंससाठी जाण्यासाठी फ्रीमध्ये बस आहे, तर त्या बसने आपण जायचं आहे. प्लॅटफॉर्म नंबर 2वरून तुम्हाला सरळ चालत जायचं आहे. तिकीट काउंटरच्या बाजूला हे मॉडर्न म्हणून एक रेस्टॉरंट आहे फॅमिली, त्या गल्लीतून तुम्हाला सरळ चालत जायचं आहे. त्या गल्लीतून सरळ तुम्ही चालत जाणार तर कमीत कमी 2 ते 3 मिनटावरती तुम्हाला असे रस्त्याच्या बाजूला ते बघा, हे असे तुम्हाला भरपूर जण भेटणार जे तुम्हाला ऑफर करतील की आमच्या resort ला चला, तर तुम्हाला जे बजेट फ्रेंडली वाटेल त्या हिशोबात तुम्ही जाऊ शकता. आणि दुसरी गोष्ट, प्लॅटफॉर्म नंबर 2 virar रेल्वे स्टेशनपासून फक्त चालत 2 ते 3 मिनटावरती बस, ऑटो जे काय ऑप्शन आहेत ते तुम्हाला भेटेल आणि ते फ्री अँड फ्रीमध्ये येते, त्याचे तुम्हाला चार्जेस नाही द्यायचे. पोरं खुश आहेत, पोरं खुश आहेत, पोरं खुश आहेत. 500मध्ये वन डे पिकनिक. तर त्या रोडनी सरळ चालत येणार तर तुम्हाला इथं भरपूर सारे कपड्याचे शॉप भेटतील, जेणेकरून तुम्ही जर चुकून कपडे घरातून आणायचे विसरले असेल. बघू शकता की आज रविवार असल्यामुळे खूप सारी गर्दी आहे. तर मी एक सजेस्ट करेल तुम्हाला की शक्यतो रविवारचं येऊ नका, लय गर्दी असते. जसं तुम्ही 2 मिनटं चालत आले की इथं बघू शकता भरपूर गर्दी आहे, भरपूर सारे लोकं उभे आहेत असे बोर्ड घेऊन हातामध्ये. तो बघा पुढे एक राजहंस म्हणून एक आहे resort. असे भरपूर रिक्षावाले पण आहेत, ते तुम्हाला फ्रीमध्ये resort ला सोडणार. पर पर्सन वाटायच्या मागे त्यांना कमिशन भेटतो, पण ते तुमच्यातनं नाही कटतो, त्यांना ते resort वाले देतात. डिस्कस चालली आहे पोरांची, कसं काय नियोजन करायचं.
रेल्वे स्टेशनपासून आपलं प्लॅटफॉर्म नंबर 2वरनं बाहेर आल्यावरतीच आपली बस लागली राजहंसला जाण्यासाठी. तर ही बस आहे, ही आपल्याला फ्रीमध्ये आणणार आणि फ्रीमध्ये सोडणार. तर आपली पोरं येतात, मी सीटवर बसून घेतो, नाही तर मला जागा नाही भेटणार. फुल हाऊसफुल बस आहे, खचून बस बसली आहे.
मी यूपी से आया.
तर फायनली आपल्या बसने तिथं सोडला. तिथून राजहंस 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावर आहे. फायनली आपण राजहंसला पोचलेलो आहे. पण आज संडे असल्यामुळे गर्दी भरपूर आहे. तर शक्यतो ऑनलाईन बुक केलं असेल तर बरोबर मला असं वाटतं. आलो आहे राजहंस resort मध्ये. तर राजहंस resort virar रेल्वे स्टेशनपासून 25 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर हा resort खूप छान आहे, लहान मुलांसाठी आणि मोठ्या लोकांसाठी भरपूर साऱ्या ॲक्टिव्हिटीज आहेत. आणि नंतरला जर तुम्ही जसे आतमध्ये येता ना, इथे बाजूलाच लॉकरची सुविधा उपलब्ध आहे. तर इथे लॉकर आहेत आतमध्ये. आणि दुसरी गोष्ट, इथे तिकीट काउंटर आहे, गेटच्या बाजूला तिकीट काउंटर आहे, इथे तुम्ही तिकीट काढू शकता. आणि इथे पार्किंग आहे, तर मला वाटतं शायद पार्किंगचे चार्जेस असतील, तर तुम्ही एकदा त्यांना फोन करून विचारू शकता वेबसाईटवर, किंवा मी त्यांना विचारतो आणि तुम्हाला सांगतो. आणि इथे चेंजिंग रूम आहे, तुम्ही जसं आतमध्ये सरळ येता ना, बाजूला पार्किंगच्याच बाजूला चेंजिंग रूम आहे, इथे तुम्ही चेंजिंग रूममध्ये कपडे चेंज करू शकता. तसंच तुम्ही रूम पण रेंटवर घेऊ शकता, इथे रूमची पण सुविधा उपलब्ध आहे. तर AC non AC जसे तुम्हाला पाहिजे, जसे कंपल तुम्हाला जमल तसं तुम्ही घेऊ शकता. तसंच सकाळचं जेवण, सॉरी आपला सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण ह्या पण गोष्टी याच्यामध्ये इन्क्लूड आहेत. आणि संध्याकाळी जाताना चहा पण तुम्हाला दिली जाते. आता लोकं जेवणाच्या काउंटरमध्ये उभे आहेत. तर बाकीचं मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो आतमधला, सायडिंग बिडिंग कशा आहेत. तर चला आजच्या आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर असा रेन डान्स सकाळी 9 वाजल्यापासून ते दुपारी 5 वाजेपर्यंत हा resort चालू असतो. तर तुम्ही इथं फुल मजा मस्ती फॅमिली फ्रेंडसोबत एन्जॉय करू शकता. तुम्ही बघू शकता इथे प्रत्येकजण बघा, आपला निलेश दादा आणि भार्गवी तिची पोरगी, दोघं जण फुल एन्जॉय करतायत. भार्गवी थोडी वाटतं वैतागले, नीला दादा खुश आहे, नीला दादा खुश आहे, काय कोण आणि काय नको. आणि हा खूप सुंदर असा resort. तर मी तुम्हाला आता जवळून दाखवतो या resort मध्ये काय काय खास आहे. तर डीजेवरती गाणी पण त्यांनी खूप छान लावलेत आणि पब्लिक फुल एन्जॉय करतोय. तर ही सर्वात मोठी जम्बो साईड, चटई घेऊन जायला लागतं याच्यावरती. तर लंच टाईम असल्यामुळे स्टॉप झालं आहे. तर या लाईनीत तुम्ही बघू शकता 1 2 3 4 5 6, तर टोटल या 6 सायडिंग आहेत. खूप मोठे आहेत आणि खूप मजा आहे. मी प्रत्येक साईडवर एकदा दोनदा व्हिजिट केला, खूप छान वाटतं, भारी वाटतं. तर तुम्ही पण तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत या आणि असंच मजा मस्ती करा. आणि याची कॉस्ट जास्त नाही, 750 रुपयामध्ये तुम्हाला सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि घरी जाताना चहा. तसंच रेल्वे स्टेशनवरून नेण्या आणि जाण्यासाठी, येण्या आणि जाण्यासाठी बस सेवा पण उपलब्ध आहे. तर तुम्ही त्यांना फोन करून तुम्ही विचारू शकता. आणि शक्यतो मी तुम्हाला सांगेल की रविवारचं येऊ नका, कारण की रविवारची खूप गर्दी असते. म्हणून शक्यतो थोडा एक सुट्टी झाली तरी चालेल, पण ऑफ डे या. रेन डान्समध्ये किती गर्दी आहे, पब्लिक फुल मजा मस्ती एन्जॉय करतोय. तर इथे दोन प्रकारे आहेत, एक लेडीजसाठी आणि एक जेंट्ससाठी आहे. यांनी दोन ऑप्शन दिलेले आहेत. हे बघा, इथे मध्ये रशी लावली आहे, लेडीजसाठी वेगळी आणि जेंट्ससाठी वेगळी आहे. हे आमच्या एरियातले काही पोरं आहेत, ते तिथं मजा मस्ती करतात. ज्यांना मोठ्या राईडची भीती वाटते त्यांच्यासाठी हा छोट्या साईड आहे. छोट्यामध्ये एकदम पण छोट्या नाहीत, पण खूप मोठी मजा येते. दुपारचा जेवणाचा टाईम झाला असल्यामुळे थोडा राईड बंद केल्या आहेत, तरी काही हौशी पब्लिक एन्जॉयमेंट करतेच आहे. तर लंचचा टायमिंग दुपारी 1 ते 2 असतो, 1 तासाचा लंच टायमिंग असतो. पण resort खूप मोठं आहे. पार्किंगपासून ती तुमची जाण्या येण्याची सोय, सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, कधी जाताना चहा, सर्व व्यवस्था इथेच आहे. तर I think मला वाटतं की 750 रुपये प्रायझिंग आहे पर पर्सन. 5 वर्षाच्या खालच्या पोरांना फी आहे, पण शक्यतो अशा लहान पोरांना आणू नका. फुल पब्लिक मजा मस्ती करतो आणि resort खूप मोठं आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर resort आहे आणि आपल्यासारख्या लोकांसाठी बजेट फ्रेंडली आहे. ज्याचा बजेट कमी आहे, ज्याला मजा मस्ती करायची आहे, त्यांनी या resort ला नक्कीच व्हिजिट करा, मी असं सांगेल. खूप असा मोठा वेब पूल तो तुम्हाला भेटेल आणि या वेब पूलचा टायमिंग आहे 12 ते 1मध्ये हा वेब पूल चालू होतो आणि दुपारी मला वाटतं 4 ते 5मध्ये हा वेब पूल चालू होतो.
I think मागे पुढे टायमिंग होऊ शकतो, पण वे पूल खूप मोठं आहे. माझ्या हिशोबामध्ये त्यामध्ये 9 फुटापर्यंत पाणी आहे. तुम्ही एन्जॉय करू शकता तुमच्या मित्रपरिवारासोबत. तसंच हा लहान पोरांसाठी किड्स झोन आहे. तर तुम्ही ह्या पण पुलामध्ये तुमचे जर लहान मुलं असतील, मुली असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही एन्जॉय करू शकता. खूप छान आहे. रायडिंग पण खूप मोठे आहेत, म्हणजे त्यांच्यासाठी लहान पोरांसाठी खूप त्यांचा विचार करून बनवलेला आहे असं मला वाटतं. खूप छान आहे. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा आपल्या लाडक्या resort ला. त्याचं नाव आहे राजहंस. तर खूप छान resort आहे. लहान पोरं फुल एन्जॉय करतात. तुम्ही सायडिंगवर बघू शकता. आता लंच टाईम झाल्यामुळे जास्त कोण पब्लिक नाही, पण मी शक्यतो जमल्यास जवळ जाऊन दाखवायचा प्रयत्न करतो. पण लहान पोरांसाठी खूप छान resort आहे. जसा वे पूल चालू झाला 4 वाजल्यानंतर पब्लिक वाढत चालली, तुम्ही बघू शकता. फुल गर्दी, तुफान गर्दी, पुलामध्ये पाय ठेवायला जागा नाही इतकी गर्दी आहे. पण फुल एन्जॉयमेंट आहे. खरंच 750मध्ये पैसे वसूल झाले. मी तर बोलतो एकदा फॅमिली आणि फ्रेंडसोबत नक्कीच व्हिजिट करा. खरंच किती दिवस कामाचं टेन्शन घेऊन राहणार, जरा काहीतरी आयुष्याची मजा केली पाहिजे का नाही? नक्कीच कमेंट करून सांगा मला. किड्स पूल आहे, मला तर जाता नाही आलं, लहान पोरांचा पूल आहे पण मी नाही गेलो. पण खूप छान राईड आहे तिथं पण लहान पोरांसाठी. जो तुम्हाला नारळ दिसतोय ना, हा भरणार आणि बकेट पलटी होऊन खाली पाणी पडणार. तर आता 4:30 वाजलेत आणि हे लोकं बोलले की जाण्याची तयारी करा, कारण की 4:30 वाजता resort बंद व्हायला सुरुवात होतो. तर मला तर वाटतं खूप लवकर होते, कमीत कमी 5 पर्यंत टायमिंग दिला पाहिजे होता. तर तुम्ही बघू शकता भरपूर पब्लिक आता निघालं आहे. आणि जाताना 4:30 वाजता हे लोकं तुम्हाला एक कुपन देणार, तर तो कुपन घेऊन तुम्हाला जायचं आहे. तर जाताना हे तुम्हाला कुपन देणार, जर ते कुपन नसेल तर तुम्हाला फ्रीमध्ये घरी सोडलं नाही जाणार असं ते लोकं सांगतात.
कृपया ध्यान दीजिए, virar स्टेशन जाने वाली ड्रॉप सर्विस शुरू हो गई है.
ते बघा माईकवर मागे सांगतात.
जो व्यक्ति आज सुबह बस सर्विस से आए हैं वो virar स्टेशन जाने के लिए अपनी कूपन बुकिंग काउंटर से कलेक्ट कर सकते हैं. Drop service coupon.
खूप सुंदर असा घरी जाताना व्ह्यू, असं वाटतं की गावी चालू आहे, कोकणातली पायवाट आठवली.